नंतर केलं जरांगे नंतर हे केलं, फोडलं असेल ते जप्त केलं, राहू दे ते. धनगर आरक्षण जे आता सरकारनं दिलेलं नाहीये, तुम्ही धनगरांचे नेते, धनगर आरक्षण जे सातत्याने टाळाटाळ करतात त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
ते पहा, असं आहे, धनगर समाजाचं आरक्षणाचा अक्षरशः खेळ खंडोबा आतापर्यंत सगळ्या सरकारने केलेला आहे.
अनुसूचित जाती.
मी कुठल्या सरकारला म्हणत नाही. ह्या भाजप सरकारने तर आम्हाला बारामतीमध्ये शब्द दिला की पहिल्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी की पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्ही आम्हाला सत्तेत बसवा, पहिल्या कॅबिनेट आम्ही बसवतो, आम्ही तुम्हाला आरक्षण देतो.
देवेंद्र फडणवीसांनी दिला होता पहिल्या कॅबिनेटमध्ये,
सगळ्या कॅबिनेट संपल्या, त्यांची 2 टर्म आता ही तिसरी टर्म संपायला लागली आहे, पण एकाही कॅबिनेटमध्ये धनगर समाजाच्या आरक्षणाचा धस सुद्धा यांनी काढलेला नाही. त्यामुळं धनगर समाज प्रचंड नाराज याच्यावरती आहे. इव्हन कोर्टामध्ये सुद्धा जी कोर्टात लढाई झाली त्याच्यामध्ये सुद्धा सरकारनं जी आमची बाजू घ्यायला पाहिजे होती ती त्या ठिकाणी सरकारने घेतली नाही, म्हणून आम्हाला हायकोर्टमध्ये सुद्धा आमच्या पद्धती अपयश आलेलं आहे, सुप्रीम कोर्टात सुद्धा आम्हाला अपयश आलेलं आहे.
सुप्रीम कोर्टात
त्यामुळे हे सरकार जे आहे ही सरकारची मानसिकता आहे की धनगर समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे. म्हणून आता आम्हाला सत्ता संपादन जो आहे, शेवटी आम्हाला धनगर आणि ओबीसीना आम्हाला सत्ता संपादन करूनच आमचे आरक्षणाचे प्रश्न जे आहेत ते आम्हाला सोडवावे लागतील. म्हणून आम्हाला एकीकडे रस्त्यावरची लढाई, दुसरीकडे राजकीय लढाई आणि तिसरी न्यायालयीन लढाई, या तिन्ही लढाया लढूनच आम्हाला आमचं आरक्षण जे आहे ते आता आम्हाला वाचवायला लागणार आहे. म्हणून यावेळी आम्ही निवडणूक लढलोय, आमची आरक्षणाची लढाई मतपेटीत आम्ही लढत आहे. त्याला कितपत प्रतिसाद मिळेल हा प्रश्न आमच्याबद्दल एवढा ह्याच आहे, महत्वाचा प्रश्न नाही. पण आम्ही लढाई तर सुरू केली ना, आज यश नाही तर पुन्हा तर कधी तरी यश मिळेल आम्हाला.
जर जर मतदानामध्ये जर तुम्हाला दिला तर लोकांचा पाठिंबा असं समजायचं का पाठिंबा समजायचं?
ते पहा, 30 दिवसाचा जन्म झालेला पक्ष आहे, 30 दिवसाचा जन्म झालेला पक्ष आहे, त्याला तुम्ही म्हणताय 1% किंवा 2% मतं पडली तर ते खूप जास्त झाली ना. आता तुम्ही वंचितची बघा, आता वंचितचा पैसे 84 पासून आहे, आता ह्या निवडणुकीला 1% 2% मतं पडतील. काय एवढा जुना पक्ष असून सुद्धा जर 1-2% मतं मिळत असेल आणि आमचा एक महिन्याचा पक्ष असेल त्याला जर 1-2% मतं मिळत असेल तर उलट आमचं तर यशच आहे म्हणावं लागेल. आमची एंट्री झाली ना, 1% असू द्या का 2% असू द्या, आमची राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या एंट्री जी आहे, प्रवेश जो महत्वाचा आहे तो आम्ही केला.
आंबेडकरांचं सुरुवातीला
प्रेस कॉन्फरन्स आहे, काय
प्रकाश आंबेडकरांशी सुरुवातीला लोकसभेच्या अगोदर चर्चा झाली, ठरलं आणि परत त्यांनी शब्द ठरवला. आता विधानसभेला असं काय तुम्ही मोठ बांधणार आहे का की परत एकदा हे सगळं ओबीसी वंचित?
हे पहा, असं आहे की प्रकाश आंबेडकरांच्या विषयी आम्हाला खूप वाईट अनुभव जो आहे तो या निवडणुकीत आम्हाला आलेला आहे. एक विश्वासानं आम्ही त्यांना ओबीसी महाएल्गार मेळाव्यामध्ये आम्ही त्यांना हे केलं. एकत्रितपणे आम्ही काही भूमिका घेतल्या, आरक्षणवाद्याने आरक्षणवाद्यालाच मतदान दिले गेलं पाहिजे अशी भूमिका आम्ही सगळ्यांनी मिळून केली. त्यात आंबेडकरांची भूमिका महत्वाची होती. मराठा समाजाचं ताट वेगळं आणि ओबीसी समाजाचं ताट वेगळं ही भूमिका स्वतः आंबेडकरांनी मांडली.
पण अचानक युतीशी चर्चा चालू असताना आमच्या सगळ्या उमेदवारांच्या याद्या सगळ्या आम्ही त्यांना दिल्या, नंबर दिले, हे आमच्या उमेदवारांना सगळं केलं, 3 मिटिंगा झाल्या. अचानक त्यांनी सांगितले की मी जरांगेशी युती करणार. आता जरांगे जर ते आंबेडकर जरांगेशी युती करणार असतील आणि जरांगे सांगतील त्या धनदांडग्यांना पाठिंबा देणार असेल, मग आमची युती त्यांच्याशी होऊ शकत नाही ना. कारण शेवटी आम्ही समजतो की हा वंचितांचा पक्ष आहे, हा आरक्षणवाद्यांचा पक्ष आहे. पण 4 वेळा मुख्यमंत्री राहिलेले पवार साहेबांची कन्या हिला ओबीसीचा आमचे महेश भागवताचा पाठिंबा काढून त्या ठिकाणी सुप्रिया सुळेला पाठिंबा त्या ठिकाणी दिला बारामतीमध्ये. मग ती 4 वेळा मुख्यमंत्री राहिलेल्या पवारांची कन्या वंचित कशी काय? काय त्याचप्रमाणे सांगलीमध्ये त्या ठिकाणी मला पाठिंबा, जाहीर पाठिंबा दिला असताना सुद्धा त्या ठिकाणी विशाल पाटीलचे भाऊ प्रतीक पाटीलला भेटले, एका तासात हे पाटील भेटले की एका तासात त्यांचा निर्णय करून पाठिंबा दिला जातोय. असं काय त्या ठिकाणी एका तासात त्या पाटलांनी त्या ठिकाणी त्यांना हे केलं काय? तर हा सगळा म्हणजे चिंतेचा विषय, म्हणजे दलित चळवळीला अत्यंत चिंता करणारा विषय आहे तो. आणि म्हणून आम्ही त्यांना प्रश्न विचारला, सगळा ओबीसी समाज त्यांना प्रश्न विचारतोय. वसंतदादा त्यावेळेला मुख्यमंत्री असलेले वसंतदादा पाटील त्यांचे नातू हे वंचित कसे काय? आणि वंचिताचा पाठिंबा त्यांना कसं काय? जी वंचिताची लढाई लढतायत, जे आम्ही एकत्रित लढाई लढलो, त्यांचा पाठिंबा काढून घेण्या इथून असं काय पाप आम्ही केलं होतं? आम्ही कुठली भूमिका होती? आम्ही आमच्या विचाराशी, भूमिकेशी, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराशी आम्ही प्रामाणिक आहोत. आजही आहे, उद्याही आहे. कुठल्याही गोष्टी आम्ही त्या विचाराशी आम्ही गद्दारी करणार नाही म्हणजे नाही. आणि आंबेडकर साहेबांनी जो भूमिका घेतलेली आहे ती भूमिका कुठल्याही ओबीसी समाजाला मान्य नाही. उद्या त्यांनी जरांगेची युती करो किंवा नाही करो, पण आमचा विषय मात्र त्यांच्याशी काय, त्यांनी जो आमचा विश्वास, आम्ही तो विश्वासात की आमचे उमेदवार त्यांनी पळवले, अक्षरशः उमेदवार त्यांनी पळवले. आमचे पक्षाच्या नेत्यांना त्यांनी फोन केले की तुम्ही माझ्या पक्षात उभा राहा म्हणून सांगितलं, त्यांनी प्रचंड दबाव आणले गेले, पण आमचे काही नेते त्यांना फुटले नाही. म्हणजे हा जो विषय जो आहे हा विषय म्हणजे अक्षरशः म्हणजे एक दलित चळवळीतला आंबेडकर साहेबांच्या विचाराचा नेता, पण आम्हाला एक आदरपूर्वक आम्ही त्यांच्याकडे आम्ही पाहत होतो, आदरानं पाहत होतो. परंतु आता इथून पुढे जो आहे तो आदर काय, तो आदर या दलित चळवळी किंवा मागासवर्गीयांच्यामध्ये तो राहील अशी शक्यता नाही. आता आम्ही आंबेडकर, प्रकाश आंबेडकरांचे भाऊ आनंदराज आंबेडकर जे आहेत त्यांनी मात्र आम्हाला एक आशेचा किरण दिलेला आहे की ते म्हणाले की अण्णा ते जरी असलं तरी आमचा पाठिंबा जो आहे, आनंदराज आंबेडकर जे आहेत ते सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांचे नातूच आहेत, त्यांच्या विचाराचे वारसदार आहेत, ते सुद्धा दलित संघटना चालवत आहेत. तर त्यांनी आता आपल्याला पाठिंबा त्या ठिकाणी मला दिला. आता भविष्यात जर युती झालीच तर ती आनंदराज आंबेडकरांची युती आमची होऊ शकेल, पण प्रकाश आंबेडकरांची युती मात्र, कारण ते जरांगेचा कधी आदेश येईल आणि कधी कुणाला पाठिंबा काढून घेतील आणि कुणाला देतील, कारण बहुतेक त्यांचा आदेश जो तो जरांगेंच्याच माध्यमातून
प्रकाश आंबेडकर जरांगेचा आदेश मानतात असं म्हणतात.
असं चित्रच आहे ना काय.
अण्णा, धर्मावर आधारित आरक्षणाला विरोध केलाय भारतीय जनता पार्टीने, काय सांगाल त्याविषयी?
आपली राज्यघटना जी आहे ती धर्मावरल्या आरक्षणाला आपल्याला विरोध करत आहे. असं जरी असलं तरी त्या त्या धर्मामध्ये मागासवर्गीय जमाती आहेत ना, जसं ख्रिश्चनांच्या मध्ये आहेत, शिखामध्ये आहेत, तसं मुस्लिमांच्या मध्ये सुद्धा आहेत. त्यामुळे मुस्लिम ओबीसी आहेत ना, म्हणून फक्त त्यांचा धर्म तो आहे म्हणून त्यांना घटनेने दिलेलं आरक्षण नाकारणं हे हा म्हणजे त्यांच्यावरती सरासर ज्या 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 धर्मामध्ये ज्या मागास जमाती आहेत त्यांना त्यांचा हक्क जो आहे तो हक्क आरक्षणाचा त्यांना द्यायलाच पाहिजे, अशी आमची भूमिका स्पष्ट आहे.
आणि जातनिहाय जनगणना जी आहे त्या संदर्भातली तुमची भूमिका काय? कारण बिहारमध्ये जातनिहाय जनगणना होते, ओबीसी समाजाची सातत्यानं ही मागणी आहे, मात्र त्याकडे दुर्लक्ष केलं जाते.
जात न्याय जनगणनेमध्ये सगळ्या पक्षांनी एक मताने ठराव पास केला की जात निहाय जनगणना महाराष्ट्राची झाली पाहिजे. जर केंद्रानं नाही केली तर महाराष्ट्र सरकारने स्वतःच्या खर्चातून ही जात निहाय जनगणना करावी अशा प्रकारचा ठराव सुद्धा पारित झालेला आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की जात निहाय जनगणना झाली गेली पाहिजे. मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही जे आहे ते प्रचंड दबाव आणला त्याविषयी त्यांनी सांगितलं की बिहारची एकदा संख्या समोर येऊ द्या की मग त्यानंतर आपण महाराष्ट्रात निर्णय करू. पण बिहारचा निकाल जात न्याय जनगणनेचे आकडे बाहेर आले, 63% ओबीसीचं हे आहे आकडेवारी जाहीर झाली, तिला येऊन सुद्धा आता जवळपास 4-5 महिने होऊन गेलेले आहेत, परंतु महाराष्ट्र सरकारमध्ये त्या बाबतीत कसलीही हालचाल त्या ठिकाणी दिसत नाहीये. आणि त्यामुळं ही जातनिहाय जनगणना जी आहे ही जातनिहाय जनगणना करण्याचा महाराष्ट्र शासनाचा जो आहे शब्द ते पाळत नाही. त्यामुळं त्या जातनिहाय जनगणनेचा प्रश्न जो आहे ते आता विधानसभेला ही सगळी मंडळी मतं मागायला ओबीसीकडे येतील, त्या ओबीसी त्याचा जाब त्यांना विचारल्याशिवाय राहणार नाही.
अण्णा, जतमधून तुम्ही निवडून आला होता विधानसभेला. आता विधानसभेला गोपीचंद पडळकरांच्या नावाची चर्चा आहे. तुम्ही काय परत आता जतकडं फोकस करणार आहे किंवा काय?
कसं आहे, ही लोकशाही आहे, कुणी कुठेही जाऊन उभा राहू शकतो. मागच्या वेळी पडळकर या ठिकाणी लोकसभेला होते, मी संपूर्ण ताकदीनिशी आम्ही सगळं शेडगे कुटुंब त्यांच्या पाठीमागे आम्ही ठामपणे उभा राहिलो. 3-3.25 लाख मतं त्यावेळी मिळाली. आणि हा सगळा सामूहिक प्रयत्न जो आहे त्यातून त्यांना मिळालेले आहे त्यांना, आणि म्हणूनच त्यांना MLC सुद्धा मिळालेली. आता ते भाजपचे हे आहेत, विधान परिषदेचे आमदार सुद्धा आहेत. आता त्यांनी जर कुठून निवडणूक लढवायचा निर्णय केला असेल किंवा त्यांच्या पक्षाने निर्णय केला असेल तर त्याला आम्ही विरोध करू शकत नाहीये. पण आमचा पक्ष तिथं तिथं नाही, आमचा उमेदवार त्या ठिकाणी नक्कीच असणार आहे. प्रत्येक हे जे विधान हे जे आहे त्या ठिकाणी आमचे उमेदवार त्या ठिकाणी ताकदीनं उभा राहणार आहेत आणि लढवणार आहेत.
तुम्ही विचार करताय का जतमधून परत लढवायचा?
बघूया आता ते जनची जनता ठरवेल ना.
लोकसभेचा निकाल येऊ द्या.
जतचा लोकसभेत निकाल आल्यानंतर काय जतची जनता ठरवेल की तिथं कोणी तिथं लढलं पाहिजे, कोण तिथं प्रश्न सोडू शकतो. मी तर 2 वर्षामध्ये आमदार झाल्यानंतर 2च वर्षामध्ये त्या ठिकाणी 20 वर्ष बंद पडलेली योजना जी आहे त्या ठिकाणी पाणी आणून त्या ठिकाणी तो जतचा पश्चिम भाग सुजलाम सुफलाम केलेला आहे. मी त्या ठिकाणी डाळिंबाच्या बागा फुलल्या आहेत, द्राक्षाच्या बळे फुललेले आहेत, ऊसाचे बळे फुललेले आहेत. कॅलिफोर्निया झाला. मी तर दुष्काळी भागात पवनचक्क्याचा प्रोजेक्ट त्या ठिकाणी आला, 3000 कोटी इन्व्हेस्टमेंट त्या ठिकाणी आणली आहे. काय म्हणजे अशा दुष्काळी भागामध्ये येणारे उद्योगधंदे जे आहेत त्याचा अभ्यास असणारा नेता जो आहे तो त्या ठिकाणी जर आला तर तो जनता स्वीकारेल ना.
नाश्ता आहे.
जरांगे, तुम्ही जरांगे काय मला विचारलं का?
बर.
जरांगेला विचारलं की तुम्ही सांगितलं की जरांगेचं ते प्रकाश आंबेडकर जरांगे
हा?
जरांगेला विनाकारण मोठं केलं.
विषयावर काम.